हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि रुद्रचा आज आहे सव्वीस जानेवारी निमित्त स्कूलमध्ये डान्स, त्यासाठी तो सकाळी सकाळी रेडी झालेला. सकाळी सात वाजता त्याला स्कूलमध्ये सोडायचं होतं, त्यामुळे सकाळी सकाळी अजून अंधारच होता. सातला सोडायला त्याचे पप्पा गेलेले होते आणि त्याचं चाललेलं मम्मा बॅग घ्यायची का, हे घ्यायचं आहे का, ते घ्यायचं आहे, त्याचं हे चालूच राहतं कितीही आपण सांगितलं तरी.
काय बाळा विचारा हो. हा गेलेला आहे आता स्कूलमध्ये आणि मी पाच वाजता उठलेली, मटकीची भाजी बनवली, मस्त अशी कांद्याची पात बनवलेली आहे, शेवग्याच्या शेंगा कट करून ठेवलेल्या आहेत आमटी बनवण्यासाठी आणि इकडं पीठ मळून ठेवलेलं आहे. आता मी माझी तयारी करणार कारण रुद्राचा डान्स बघायला जायचा आहे. तर हे बाकीचं आता आल्यावर आवरणार सगळं बाकीचं, म्हणजे आपली भाजी तरी रेडी झालेल्या, दोन भाज्या आणि पीठ मळून ठेवलेलं आहे. मग आता आमटी भात आणि चपात्या फक्त करायच्या आणि भांडी भांडी घासायची आता नंतर. आता पहिल्यांदा तर माझी तयारी करून मी स्कूलमध्ये जाते, कारण आपल्या सोसायटीमध्ये पण असतं सगळा कार्यक्रम, त्यामुळे आज खूप धावपळ आहे. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा.
रुद्राचे पप्पा रुद्रला सोडून आले. मग तिथं सांगितलं की आठ ते साडेआठला डान्स चालू होईल. मग म्हटलं मग खूपच लवकर आपण जाणं होईल, म्हणून मी साडी वगैरे घातलेली होती. पण आता म्हटलं जाऊ दे तसंच. मग डाळ एका बाजूला शिजायला टाकली, एका बाजूला कुकर लावला आणि म्हटलं आता नंतर बाकीचं आवरता येईल. थोडा वेळ मग तोपर्यंत वेळ होता, तर म्हटलं दिवसभर आता धावपळीत जाणार, म्हणून म्हटलं आपलं हाताला पायाला नेलपेंट तरी लावून घेऊया म्हटलं, तोपर्यंत वेळ आहे तोपर्यंत, कारण आज दिवसभर खूप धावपळ होती. आणि हाताला मेहंदी तर मी रविवारीच लावून घेतलेली होती, दोन्ही हातावर फर्स्ट टाईम काढलेली होती मी मेहंदी. आणि अशा प्रकारे त्याच्यानंतर मी पूर्ण रेडी झालेली होती. मस्त असा व्हाईट साडी घालून लुक केलेला होता मी. आणि रुद्रच्या स्कूलमध्ये जायला निघालो. साडेआठला सांगितलेलं होतं तर सव्वा आठ वाजून पाच मिनिटांनी आम्ही घरातून निघालो. म्हटलं कारण रुद्रचा डान्स बघायची आम्हाला खूप ओढ होती, कारण क्रिसमसचा डान्स झाला तेव्हा आम्हाला काही बघता नाही आला. आणि फायनली आम्ही स्कूलमध्ये पोचलेलो होतो. स्कूलमध्ये पण असं मुलांनीच बनवलेले क्राफ्ट होते, त्याच्यापासूनच असं स्कूल डेकोरेट करतात त्यामुळे. आणि इकडं आलो तर चालू झालेलंच होतं, बरेच पॅरेंट्स लोक आलेले होते आणि स्पीच वगैरे, लहान लहान मुलांचे डान्स हे ते सगळं चालूच होतं.
Before you, filled with the sense of pride and honor as we celebrate the seventy-seventh Republic Day, a day that Not just the birth of the Constitution of
आणि तिकडे मुलांचे डान्स चालू असतानाच इकडं लगेच रेडी दुसरा क्लास करत असतात, कारण परत गडबड नको व्हायला म्हणून. आणि हा आपल्या रुद्राचा डान्सचा ग्रुप आहे आणि रुद्र मी व्हिडिओ काढते म्हणून लपून बसलेला. त्याला सुरुवातीला जेव्हा न समजलं मी आहे की लगेच तो बाजूला झाला, लाजायला लागला. आणि रुद्राचा फायनली डान्स वगैरे झाला. मी शॉर्ट व्हिडिओ त्याचा टाकेनच, याच्यामध्ये काय मी टाकलेलं नाही आहे. आणि डान्स झाल्यानंतर मी लगेच त्याला आमच्या सोसायटीमध्ये घेऊन आले, कारण सोसायटीमध्ये पण आपला कार्यक्रम असतो, त्यामुळे म्हटलं चला जाऊ आपण पटकन. मग कारण तो साडेदहा वाजता सुटणार होता म्हणून आम्ही त्याला पटकन घेतलं त्याचा डान्स झाल्यानंतर. आणि आम्ही नऊ ते साडेनऊच्या दरम्यानच आम्ही लगेच सोसायटीमध्ये पोचलो. आणि इकडे मग आम्ही झेंडा वगैरे फडकवला, झेंडा पूजन वगैरे सगळं झालं छान असं मस्त, खूप छान वाटलं. त्यानिमित्तानं सगळे सोसायटीतले एकत्रित खाली येतात, खूप छान मानवंदना आपल्या झेंड्याला दिली गेली. आणि आज आमच्या सोसायटीतील एका महिलेकडून झेंडा फडकवला गेला, त्याचा खूप अभिमान वाटतो, कारण त्याचाही मान एका महिलेला देणं म्हणजे खूप म्हणजे खूप छान. आणि आमची सोसायटी गोळ्या मेळाने राहत असते, खूप छान म्हणजे एकत्रित सगळेजण असतात, कोणालाही कोणी कमी लेखत नाही. खूप मस्त एन्जॉय केला आम्ही.
My name is Rudra Anand. Today we are celebrating Republic Day. Republic Day is celebrating on twenty-sixth January on this day. India got our flag, Constitution, our national flag.
Three colour.
Color, it has three color, saffron, white and green. I love my country very much. Jai Hind, Jai Maharashtra, Vande Mataram.
हम्म
मोठ्या उत्साहाने साजरा केला पाहिजे आणि त्या दिवसाचं आपण महत्व सुद्धा जाणून घेतलं पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि ज्यांना कोणाला काय बोलायचं असेल त्यांनी पुढे येऊन बोलावं.
तुम्हा सर्वांना नमस्कार. मी आराध्या अविनाश वाघचौरे. आपण सर्व गुरुजनांना वंदन करून व सर्व मित्रांना नमस्कार. भारतीय संविधानाचे महत्त्व. आज आपण भारतीय संविधानाच्या विषयावर बोलणार आहोत. भारतीय संविधान म्हणजे आपल्या देशाचा आत्मा आहे, जो आपल्याला न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता देतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दोन वर्षाच्या अथक परिश्रमातून तयार केलेला हा जगातील सर्वात मोठा लिखित संविधान आहे, जो आपल्याला जो भारताला सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही प्रजासत्ताक बनवतो, ज्यामुळे प्रत्येक माणसाला हक्क आणि कर्तव्य मिळतं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
झेंडा वगैरे फडकवून झाला, नाश्ता वगैरे सगळ्यांचा मस्त छान असा झाला. आणि मग नंतर चालू झाली आमच्या लहान मुलांची अशी संगीत खुर्ची. खूप एन्जॉय करतात मस्त असा. संध्याकाळी पण आम्ही एन्जॉय करणार होतो. रुद्राचा डान्स वगैरे झाला, सगळं झालं. शाळेतून आम्ही त्याला घेऊन आलो. खाली सगळा प्रोग्राम आपला झालेला आहे. आणि आता मी फायनली वरती आलेली, कारण खूप आज लवकर आले मी, कारण माझ्या घरातला राडा सगळा पडलेला होता, तो सगळा मला काढायचा होता. आणि रुद्राचे पप्पा जाणार होते हैदराबादला, त्यामुळे माझी जेवणाची घाई पण होती, कपडे पण धुवायचे बाकी होते, बाकी अर्धं जेवण झालेलं होतं पण बाकीचं सगळं राहिलेलं होतं. त्यामुळं म्हटलं आता खाली थांबण्यात काय पॉईंट नाही, कारण म्हटलं वरती जाऊन आपल्याला फटाफट फटाफट सगळं आवरायचं आहे. म्हणून मी पटकन वरती आले आणि म्हटलं आता जेवणाला लागूया. मग मी कपडे वगैरे धुवून आली. कपडे वगैरे धुवून आल्यानंतर भांडी वगैरे आज रुद्राच्या पप्पांनी घासलेले होते. तर मग मी फटाफट फटाफट आमटी वगैरे बनवली एका साईडला आणि एका बाजूला चपात्या बनवून घेतल्या आणि रुद्राच्या पप्पांना गरम गरम जेवायला वाढलं. कारण बिलकुल आम्हाला खूप आठ दिवस झाला अजिबात झोपच नव्हती. म्हटलं तुम्ही जेवून घ्या आणि झोपून जा, कारण परत तीन वाजता माझी खाली जायची गडबड चालू होणार. परत त्याच्यानंतर मग मी पण जेवायला बसले आणि फाय मग तीन वाजता नंतर मी पण खाली आले, कारण तीन वाजता नंतर आमच्या इकडं पूजेची सगळी तयारी चालू होती. अर्ध्या जण तिकडं रांगोळी काढत होत्या, अर्धे जण इकडं आमची डेकोरेशनची तयारी चालू होती, पूजेची बऱ्यापैकी तयारी. आणि हे होतं जोडपं आमचं पूजेला बसणारं. आणि त्याच्यानंतर मग रुद्राच्या पप्पांची जायची वेळ झाली आणि सहा वाजता मी फायनली रेडी होऊन खाली आले. आणि आमची रांगोळी, डेकोरेशन हळदी कुंकूचं कसं वाटतं नक्की कमेंट करा. खूप मस्त सगळ्यांनी मिळून आम्ही डेकोरेशन केलं, रांगोळी केली, खूप खूप छान वाटतं. आणि सगळ्यांनी मग बाहेरच्या पण आम्ही कोणी कोण बोलवतं हळदी कुंकूला, सोसायटीतल्या पण असतात, कोणाच्या मैत्रिणी असतात, कोणाचे नातेवाईक असतात, सगळ्यांना आम्ही सगळ्यांना हळदी कुंकवाचा छान असा मान देत असतो. त्यामुळं प्रत्येकीने थोडं थोडं असं हळदी कुंकू देण्याचा मान घेतला. मग की असं कोणाला वाटायला नको की फक्त हिनेच लावलं म्हणून, म्हणून आम्ही प्रत्येकीला आपलं थोडं थोडं लावायला हे देत होतो. एकीने वाण द्यायचं, एकीने तिळगुळ द्यायचं, एकीने हळदी कुंकू लावायचं, असं प्रत्येकजण आम्ही मिळून मिसळून करत असतो. त्यामुळे कोणाला राग येण्याचा काही संबंध येत नाही. त्यामुळे खूप सगळेजण एन्जॉय करत असतात, मस्त पण वाटतं. आणि त्याच्यानंतर मग थोड्याफार बायका येऊन गेल्यानंतर माझं पूजेला नमस्कार करायचा राहिलेलाच होता. म्हणलं हळदी कुंकू वाहून मी मस्त असा आपला पूजेला नमस्कार वगैरे करून प्रसाद घेतला. आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्या मेन ज्या होतो सगळ्यांना हळदी कुंकू दिल्यानंतर ज्या ज्यांनी ज्यांनी दिलेलं आहे हळदी कुंकू त्या राहिलेल्या होत्या, त्यांना म्हटलं आता आपण एकमेकींचं हळदी कुंकू करून घेऊया म्हटलं. बाकी सगळ्यांना मग नेहाने हळदी कुंकू लावलं, फूल वगैरे दिलं आणि मग मी वाण देत होती. आणि वाण देताना आपल्या एकमेकींची आमची चेष्टा मस्करी चालूच असते एकमेकींबद्दल, खूप छान वाटतं, मजा मस्ती येते, तेवढेच त्यानिमित्ताने आम्ही एकत्रित येतो आणि खूप एन्जॉय करतो. आणि मला लास्टला मीच राहिलेली होती, मग नेहाने पण मला हळदी कुंकू दिलं आणि छान आम्ही ती मला बोलता बोलता बोलत होती की आता फूल देते मी, पण फुलाला ह्या देठच नाही आहे. मी म्हटलं असू दे अगं चालेल, म्हटलं असं काही नाही आहे, फुलाला देठ नसला तरी मला ते फूल चालेल. तिने मध्येच जोक मारला, म्हटलं असू दे, म्हटलं काही नाही होत आहे. मग दाखवते मला फुल, ते फुलाला देठ नाही आहे म्हणून. <laughs> म्हटलं चल जाऊ दे, तिळगुळ घे गोड गोड बोल. मस्त असा आम्ही पण एन्जॉय केलेला आहे व्हिडिओ. कसा वाटतो नक्की कमेंट करा तुम्ही. आणि त्याच्यानंतर आमची झाली जेवणाची वेळ. जेवणामध्ये होतं डाळ भात, पापड, लोणचं, सुक्कं बटाट्याची भाजी, मिक्स व्हेजिटेबलची एक भाजी होती, परत हे होतं गोडमध्ये बुंदी होती. आणि छान असं मिळून मिसळून आम्ही एकत्रित जेवतो, खूप छान वाटतं. गेल्या वर्षी मला गेल्याच्या गेल्या वर्षी तर आम्ही सगळ्यांनी मिळून जेवण बनवलेलं होतं आणि दोन वर्ष झालं तर आम्ही बाहेर ऑर्डर देतो. तर सगळेजण असे मस्त जेवायला बसलेले होते. जेवणाचा मेनू पण खूप छान होता, खूप सगळे मेनू छान होते आणि सगळ्यांनी छान जेवण केलं आणि सगळं जेवण सगळ्यांना बरोबर पुरलं पण, त्यामुळे खूप छान वाटलं जेवायला, मस्त मजा आली. आणि एक दिवस आयतं खायला पण मजा येते. रोजच आपणच बनवा आपणच खा, जरा एखाद्या दिवशी तरी आपल्याला आराम पाहिजे ना, म्हणून आता गेले दोन वर्ष झालं बाहेरून ऑर्डर करतात, त्यामुळे एक दिवस आम्ही मस्त एन्जॉय करतो फुल. सकाळचं जेवण तेवढं घरी करतो, बाकी दुपार.
पूजा सगळी संपन्न झालेली आहे आणि वाजलेले आहेत सव्वा अकरा आणि खूप कंटाळून गेलेलो आहे. खूप म्हणजे खूप कंटाळा आला. खूप मस्त मजा केली, एन्जॉय केला सगळ्यांनी. आणि हा माझा लुक आहे. जाताना मला वाटतं मी रील काढलेलीच नाही आहे, शॉर्ट प काढला असेल, मला वाटतं व्लॉग काढलाच नाही, त्यामुळे लुक माझा तुम्हाला बघायला भेटलेलाच नाही आहे. ठीक आहे, पण शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला भेटेल. आणि कशी वाटते मी नक्की सांगा. आणि पूर्ण आपला व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा. ओके, काय ओके रुद्रला बोलायचं आहे. हां काय ओके, आमचं बाळ पण कंटाळलेलं आहे, हे दाखवायचं होतं बाळाला. आणि आपला पूर्ण व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय कर बाळा,
बाय.
बाय.